बालाघाट डोंगर रांगेत निसर्ग सौंदर्याने नटलेले श्री क्षेत्र कपिलधार देशभरातील लाखो भाविक भक्तांचे श्रद्धास्थान आहे. दोन्ही बाजूनी निसर्गाचे डोंगर आणि उंचावून पडणारे पाणी यामुळे पर्यटकांना आकर्षित करते. तसंच संत शिरोमणी मन्मथ स्वामींची ही संजीवन समाधी असल्याने दर्शनासाठी देशभरातील भाविक या ठिकाणी येतात. मात्र भाविकांच्या सुरक्षाकडे मात्र अक्षम्य दुर्लक्ष केलं जात आहे. धबधबाजवळील कुंडात आंघोळ करण्यासाठी गेलेल्या भाविकांचा शैवाळावर घसरून अपघात होतो. विश्वस्तांनी धबधब्याच्या जवळ बांधकाम करताना पुरातत्व अभ्यासक व शास्त्रशुद्ध पद्धतीने काम न केल्याने एका तरुणाचा बळी गेला आहे. धबधबाजवळ पाय घसरून पडल्याने पाण्यात बुडून या तरुणाचा मृत्यू झाला. ओंकार नंदकिशोर शिंदे असं या तरुणाचं नाव आहे. तर दररोज घसरून शेकडो अपघात या ठिकाणी होताना पाहायला मिळतात.
आमची मागणी म्हणजे इथं जो घडलेला प्रकार आहे की विकासाच्या नावाखाली या विश्वस्तांनी डोंग डोंगराच्या पायथ्याशी जे दगड होते याचे रुंदीकरण वाढवण्यासाठी इथले झाडे झुडपे हे सगळे काढून निसर्गाच्या सौंदर्याला छेडछाड केलेली आहे आणि याची रुंदीकरण वाढण्यासाठी सर्व दगड काढल्यामुळे हे जे नैसर्गिक डोंगर आहे ज्याकरिता लोक पाहण्याकरिता येतात, हा डोंगर नामशेष होऊन एखादी वेळेस इथं भाविक असताना हा डोंगर त्यांच्या अंगावर पडून मोठी घटना घडू शकते. हे फक्त विश्वस्तांनी अनधिकृत खोदकाम केल्यामुळे ह्या घटना घडू शकतात आणि ह्या घटनेला फक्त विश्वस्त जिम्मेदार असतील की ज्यांनी कुणालाही विश्वासात न घेता हे अनधिकृत अनधिकृत खोदकाम केलेलं आहे. याच्याविरुद्ध शासनाने कडक कारवाई करावी असे आमच्या या भागातील सर्व भाविक भक्तांची इच्छा आहे.
तर यामध्ये विकासाच्या नावाखाली डोंगराच्या पायथ्याला असलेले मोठमोठे दगड आणि झाडे काढली आहेत. निसर्ग सौंदर्याला छेडछाड केली आहे, त्यामुळेच दरड कोसळत आहे. एखादी वेगळी मोठी दुर्घटना घडू शकते असा या ठिकाणी भास व्यक्त केला जातोय. विश्वस्ताने वास्तुशास्त्र अभ्यासाचा, इतिहास संशोधनाचा कोणताही सल्ला न घेता या सगळ्या गोष्टी केल्याने यात मोठी दुखापत देखील आणि घटना देखील घडू शकते.
कपिलधार देवस्थान एक पुरातत्वापासून आहे. इथं लाखो भाविक येतात. इथं क प्रथमतः इथं की कमिटीचं कसल्याही प्रकारचे लक्ष नाही. इथं ज्या पद्धतीने चोरी होते किंवा C C T V camera आहे इथं आहेत का नाहीत, भाविक भक्तांना प्रथम उपचार देण्यासाठी एखादा भाविक जर त्या शेवाळावरून पडल्यानंतर इथं प्राथमिक उप उपचार केंद्र पाहिजे, उपचार केंद्र नाही आहे. ह्या ट्रस्टीच्या दोन दोन ट्रस्टी आहेत, पंचवीस वर्षापासून वादा ह्यांच्या वादामुळे इथं कसल्याही प्रती नाही. प्रशासनाने गंभीररित्या लक्ष द्यावा. इथे प्रथम प्रथम उपचार केंद्र उभा करावा. पोलीस चौकी आहे तर पोलीस चौकीत कंपल्सरी एक पोलीस असावा. अशा पद्धतीचे हिताला भाविक भक्ताचे आहे. आणि या भाविक भक्तासाठी आम्ही बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा व पर्यटन मंत्री पालकमंत्री यांच्याकडे सध्या निवेदन घेऊन जाणार आहेत. फक्त आम्हाला अपेक्षा आहे की भाविक भक्ताची व्यवस्था करावी. दोन्ही ज्या कमिटीचे वाद आहेत पंचवीस वर्षापासून ह्यांच्यावर प्रशासनाने लक्ष द्यावा आणि प्रशासन नेमावं, एवढे आमचे लक्ष आहे.
योजना नसून प्रथम उपचार केंद्र देखील नाही. मुख्यधारेमध्ये सिमेंट कॉन्क्रीट बांधकाम केल्याने अनेक जण शेवाळवरून घसरून पडतात. जखमी झाल्यानंतर त्यांना उपचार देखील करता येत नाहीत. सी सी टी व्ही नसणे, चोरी, लुटमार अशा घटना या ठिकाणी घडत आहेत. मात्र या ठिकाणी दरवर्षी कोणता ना कोणता मृत्यू होताना पाहायला मिळतोय. कधी तरुणींचा तर कधी मुलांचा या ठिकाणी पाय घसरून मृत्यू होतोय. यावर उपाययोजना होणार का, हा तर प्रश्नचिन्ह आहेच. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री तसेच पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी बीड जिल्ह्यातील ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळ पर्यटन केंद्र असलेल्या कपिलधार संस्थानचे विद्रुपीकरण थांबवावे अशी मागणी भाविकांमधून केली जात आहे.